हं, मी दयासागर कृष्ण सरपंच kasral. मी बंजारा समाजाने माझ्या पुढे प्रश्न मांडला होता स्मशानभूमीचा, त्यानिमित्त घेऊन त्यांना जागा दाखवून सर्वांच्या संमतीनं जागा दिलेली होती, तरी आता तिथं विरोध करत आहेत मातंग समाजाची. त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये काही निघते का मी सध्या प्रयत्न करत आहे.
माझं नाव रामचंद्र कांबळे, ग्रामपंचायत सदस्य. तर हे जमीन पोट खराब जमीन आहे, कारण बऱ्याच वर्षापासून आमच्या ताब्यामध्ये आहे. ताब्यामध्ये असून सुद्धा ते ग्राम सरपंच साहेबांनी आम्हाला न माहीत असता, आम्हाला न कळवता त्यांनी ते त्यांना आट करून दिलेलं आहे बंजारा समाजाला. तर ते आम्हाला मान्य नाही सर. नेमकं काय आहे, सरपंच साहेबांच्या मनावरच आहे, आम्ही इथं करू देत नाही सर, करू देणार नाही आम्ही.
गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आम्ही या kasral गावामध्ये राहतो. बंजारा समाज इथं मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाज वास्तव्याला राहतो. इथं इथं आमच्या समाजाची अशी व्यवस्था अशी अवस्था आहे की आज आमचा समाज कुठे मरण पावला तर त- आमच्या समाजाला अं, कुठंच स्मशानभूमी नाही आहे आणि कोसो मेल दुरो मूल अं, लांब अं, एक एक किलोमीटर अंतरावर जाऊन आम्हाला लोकांच्या शेतामध्ये जाऊन त्यांच्या हातपाया पडून ते तिथं अंतिम संस्कार करावं लागतं. म्हणून आम्ही ग्रामपंचायतीला रीतसर अर्ज करून आम्ही आमच्या समाजाची व्यथा मांडली आणि व्यथा मांडत असताना आमच्या समाजाला आमच्या समाजावर गेली सत्तर वर्षापासून या kasral गावामध्ये अन्याय होत आहे. आमच्या समाजाला स्मशानभूमी नाही, तरी आम्ही सरपंच साहेबांना, ग्रामसेवक साहेबांना, बीडीओ साहेबांना रीतसर अर्ज करून आम्ही अं, मागणी केली आमच्या स्मशानभूमीची. आमच्या अर्जाची दखल घेऊन ग्रामपंचायतने आम्हाला अं, जागा उपलब्ध करून दिली. त्या त्या जागेवर आज आमचं एक अं, चंदरबाई पवार म्हणून एक अं, महिला मयत झाली आणि आम्ही तिथं जात अं, अंतिम संस्कार करण्यासाठी आम्ही तिथं गेलो तर काही समाज बांधवाकडून तिथं अंत्यसंस्कार करण्यासाठी विरोध होत आहे. मग हा कशासाठी? आमच्याकडे रीतसर आट आहे, ग्रामपंचायतची परवानगी आहे, सगळं काही असताना आम्हाला विरोध का? त्याच्यामुळे आज आम्ही असं समाजाने असं ठरवलं आहे की आम्हाला न्याय मिळावं म्हणून न्याय दे- मिळण्यासाठी म्हणून आज आम्ही ग्रामपंचायत कार्यालय kasral येथे अं, आम्ही अंत्यसंस्कार करण्यासाठी इथं आम्ही सज्ज झालेलो आहे. तरी आम्हाला प्रशासनाने न्याय द्यावा ही नम्र विनंती.